राजकीय सामाजिक क्रीडा सांस्कृतिक शैक्षणिक गुन्हेगारी दिसतय तेच दाखवतो टी व्ही नाईन प्लस किर्लोस्कर वाडी व वा सांगली स्थानकावर थांबा मंजूर असलेल्या गाड्यांची तिकिटे काढताना रेल्वे कर्मचाऱ्याकडून अन्य स्थानकावरून बोर्डिंग तिकीट दिली जात असल्याचा प्रकार नागरिक जागरूक मंचने उजेड आणला दोन्ही स्थानके नामशेष करण्याच्या काही अधिकाऱ्यांचा हा डाव आहे असा आरोपही त्यांनी केला सांगली व किल्लोस्कोवाडीत थांबणाऱ्या रेल्वेगाड्यांची तिकीटे इतर रेल्वे स्टेशनच्या नावाने दिली जात आहेत त्यामुळे या दोन्ही स्थानकावरील तिकीट विक्री कमी दिसते याचाच फायदा घेत येथील थांबे रद्द करण्याचा डाव आखला जात असल्याचा आरोप संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे निवेदनात त्यांनी म्हटले आहे की सांगली रेल्वे स्थानकावर चंदीगड ते नवी दिल्ली जाणाऱ्या यशवंतपूर चंदीगड संपर्क क्रांतीची बारा जून नंतरची तिकीटे मुद्दामहून सांगलीऐवजी मिरज स्थानकाची घेण्याची अन्यायकारक सक्ती मध्य रेल्वे प्रशासन करत आहे जेणेकरून क्रांतीचा था, सांगलीचा था थांबा कमी तिकीट विक्री दाखवून रद्द करण्याचा डाव मध्य रेल्वेचा काही अधिकाऱ्यांचा आहे किर्लोस्कवाडी रेल्वे स्टेशनवर दिल्ली जाणाऱ्या वास्को निजामुद्दीन गोवा एक्सप्रेसची दहा जून नंतरची तिकीटे मुद्दामहून किर्लोस्कवाडीऐवजी मिरज किंवा कराड स्थानकाची घेण्याची सक्ती केली जात आहे जेणेकरून या गाडीचा थांबा कमी तिकीट विक्री दाखवून रद्द करण्याचा डाव आहे